पवित्र शनिवार, 19 एप्रिल 2025. आज शांत चित्ताने प्रार्थना करण्याचा दिवस. पवित्र शनिवार, Holy Saturday. या दिवशी चर्चमध्ये उपासना साजरी केली जात नाही, पण हा दिवस ख्रिस्ती विश्वासू जनासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रभू येशूला क्रुसावर खिळून ठार मारण्यात आले आणि आता त्याला थडग्यामध्ये पुरण्यात आले आहे. आजच्या दिवशी आपण प्रभू येशूच्या कबरेजवळ येऊन त्याच्या क्रुसावरील क्लेशदायक मृत्यूवर मननचिंतन करतो आणि विश्वास ठेवतो की पुनरुत्थित होणार आहे. पवित्र शनिवारी प्रभू येशूच्या क्रुसावरील मृत्यूचे स्मरण करून देतो आणि त्याच्याबरोबर पुनरुत्थानाची आशा देखील जागवतो. या पवित्र दिवसाचे महत्त्व ओळखून आपण सर्वांनी हा दिवस प्रार्थना करण्यामध्ये घालवावा. परमेश्वराच्या दिव्य शब्दावर मननचिंतन करून पास्का रहस्याचे आपल्या जीवनातील महत्त्व ओळखण्याचा आपण प्रयत्न करावा. खरोखर पवित्र आठवड्यातील हा शनिवार अत्यंत पवित्र आहे, कारण आपला परमेश्वर आपल्या तारणासाठी मरण पावला आहे. चिंतन. आज पवित्र शनिवार साजरा होत आहे. आपण आजच्या दिवशी भयान शांतता पसरली आहे, कारण आपला तारणारा मरण पावला आहे आणि त्याला कबरेमध्ये पुरण्यात आले आहे. आजच्या दिवशी चर्चमध्ये उपासना साजरी केली जात नाही, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यूला धरून असलेला लिटर्जी ऑफ the hours लोकांबरोबर महत्त्वपूर्णरित्या साजरे करावे असे सुचवण्यात आले आहे. आजच्या दिवशी क्रुसी खिळलेल्या ख्रिस्ताच्या प्रतिमा किंवा कबरेत ठेवलेल्या ख्रिस्ताची प्रतिमा चर्चमध्ये लोकांच्या भक्तीसाठी प्रस्थापित करण्यात येते. चर्च प्रभू येशूचे दुःख सहन, मरण व त्याचे अधोलोकात उतरणे यावर मननचिंतन करीत पुनरुत्थानाच्या अपेक्षेने प्रार्थनेमध्ये प्रभू येशूच्या कबरेजवळ थांबते. प्रभू येशू अधोलोकात उतरला आणि त्याने आदाम व इतर सर्वजण यांना यांच्या तारणाच्या शुभवार्ता कळविली. त्यांच्यासाठी हा अत्यंत आनंदाचा दिवस होता, पण प्रभू येशूवर प्रेम करणाऱ्या आणि त्याचे अनुसरण करणाऱ्या त्याच्या शिष्यांसाठी हा अत्यंत दुःखाची आणि गोंधळाचा दिवस होता. पण चर्च आपणास आश्वासन देते की भिवू नका आणि आशेने वाट पहा, कारण प्रभू येशूने सांगितले आहे की तो तिसऱ्या दिवशी पुन्हा उठणार आहे. पवित्र शनिवारचा संदेश स्पष्ट आहे आणि हा ईश्वरी आशेचा संदेश आहे. प्रभू येशू ख्रिस्त मृत्युंजय होऊन उठणार आहे.